काय चंगू कथा फिरायना भाऊ?
काय नाही बाप्पा, वावर माझा येऊ म्हणते जरासं. आज जरासं मला कामे बी मोकळा होता, म्हणजे जरा जाई होता ते.
मंगू नाना काय दिशी नाही रायना.
तो एक नंबर ना ठोक्या आहे हो. पार्टी काढणे पार्टी काढणे कुठे जाय पडले त्यालाच माहिती आहे ते. आणि अहो राजकारण मग कुठं आहे, स्वतःनी पार्टी काढाय म्हणे.
तो काय तो मंगू नाना रायना.
राम राम मंडळी, राम राम.
मंगू नाना कुठे जायला होता तू? तू त्यांना सांग्या मला उभं राहण्याशी, मला पार्टी काढण्याशी, बीजेपी करते उभं राहणे, काँग्रेसनी करते उभं राहणे, म्हणजे स्वतःनी पार्टी काढून कसं काय आपली जायला होता?
अरे खेडा नाही येडा, करून दिन काय होतं सांगते.
काय होतं?
तेच ते तुमले समजत नाही, खेडा नाही येडा लोक तुम्ही. करून दिन होती रामनवमी आणि मी रामनवमीले अयोध्या जायला होतो. रामना आशीर्वाद लेवाले, श्री रामचंद्रना आशीर्वाद लेवाले मी अयोध्या जायला होतो.
अशी आहे का?
आणि सांग मी कशावर जायला होतो सांग बरं.
एस टीवर घ्यावी.
अरे येडा, मी हेलिकॉप्टरवर जायला होतो. घर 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 तवाच बीड घेतो अयोध्यामध्ये.
आणि आपल्या गावले कुठे गेले ट्रॅक्टर?
अरे पांगा, मी सुरत वर गो, सुरत ते हेलिकॉप्टर मी अयोध्या गेलो.
बर, मग काय म्हणत ते पार्टी काढी का?
तशी नाही अप्पा, पार्टी कशी काढतोस का? मी तथे रामलल्लांना दर्शन लेवायला गेलो. दिवस काय होतं माहिती आहे का तुमले? तुमले ते खेळणारा येडा, तुम्ही काहीच माहित राहत नाही. तथे बारा वाजाले बरोबर रामचंद्र डोकावर बरोबर सूर्यानं किरण होतं.
हा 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 टी व्ही ऐकवतो आम्ही.
ही मायकाना यार रास, मी स्वतः जायला होतो तठे. आणि मग मी रामलल्ला सांग की माले उभं राहणसे. रामलल्लाने जाईल मला आशीर्वाद दिला की तू निवडी दिशी, तुझी पार्टी निवडी ही डायरेक्ट तुला सरकार बटी जाईल असं सांगा मला. आता मला पुढली व्यवस्था करणे पडावशी.
खरं जायला होता का खोटं झालं होता तुलाच माहिती.
तुला मोबाईल मारून सुद्धा मी दाखडी दिसू तुमले बटा दबा राहते मोबाईल दाखडत नाही. आव दाखवा मला फोन आहे, आता मी तुला फोनवर दाखडस. हॅलो हॅलो, मला फोन दी राहणार तुमले फोन मध्ये दाखडस थांबा. आता ते का तुमले फोनवर दाखडस नाही दाखवता ते आता फोन मा बटास नाही नजर फोन मा पाहिजे आता दाखा ते रामलल्ला ठिकाणी मी कशी व्हिडिओ शूटिंग करलेले ते देखा का बटास नाही कशी होतं.
हाव मंगू नाना बाई, खरंच तर सूरज ना किरणे बरोबर डोकावर पडणार होतात, कपाळावर पडणार नाही का?
मग तवच मला आशीर्वाद दिया रामने. आता तसे सांग रामने मला सपन राम आणि सांग मंगू नाना तुम्ही उभा राहा, तुम्ही गरज शे, तुम्ही स्वतःने पार्टी काढा, कोणताच पार्टीना भरोसा राहू नका. तुम्ही पार्टी बहुमती की आणि तुमचं सरकारी.
मग आता काय करा ना?
ते मला धुळे जाणं पडी, रजिस्ट्रेशन करणं पडी, पार्टी नाव ठेवणं पडी. तुम्ही सुधारा काय पार्टी नाव ठेवू?
आमले काय समजस त्यामा, तू सांग ना.
पण मंगू नाना, तुम्ही ज्या पार्टी काढी ते तुमले कितला पैसा लागतील?
अहो काय नाही हो आप्पा, मला नाव वै ते बटीकडे की mangu Nana पार्टी काढा ना, mangu Nana पार्टी काढा ना. ते मनकडे आत्ते पण तिकीट मागायला फोन राहणार बटासा. मंगू नाना तुम्ही ज्या पार्टी काढी ते आमलेच तिकीट देवानं आणि त्या तिकीट देतील ते मग त्या पैसा बी खरचतील. त्यांपुरता ते काही टेन्शन नाही शे. फक्त मला पार्टी काढणे आणि पार्टीनं नाव काय ठेवते सांगा तुम्ही.
ऐ चिन्ह काय रा सांगू?
अरे भाऊ चिन्ह तुले नाही समजत, जशा काँग्रेसना पंजा शे, बीजेपीला कमळ शे, तशी मला बी चिन्ह लागे की नाही?
तूच सांग ना ते काय ठेवा चिन्ह.
अरे खेडा नाही येणार तुला विचारलं ना मी, तुम्ही सांगा. मला विचारलं ते मला अशी वाटत मी हेलिकॉप्टर कायम वाटत, मग हेलिकॉप्टर आपलं चिन्ह ठेवत का? काय मत बोलत आप्पा तुम्ही?
दग भाऊ, येले ट्रॅक्टर जी मागरास प्रत्येक जण काही पटत नाही. गरीब लोकेसे परवडी अशी चिन्ह ले, त्यासनं ध्यान माराई अशी चिन्ह ले ना भाऊ तू.
बराबर बोलणार आप्पा, अशी राहा हुशार लोकेच नाही. अहो चंग्याला ते काही समजतच नाही.
मी काय बोललो बी नाही तरी मन नावली राहणार.
तशी नाही, मी हेलिकॉप्टर बोललो, परंतु आप्पानी बरोबर सांग गरीब लोकेसना चिन्ह पाहिजे.
मग काय सांगा ना आप्पा, ते काय लेवानं चिन्ह? दग भाऊ, खेडागामा बी चहा बस, प्रत्येक घरे घर चहा बस. कब्बशी लिहिलेत नाही मग कब्बशी बी चांगलं रास.
हार मंगू नाना कप बसलेले आपलं चिन्ह.
अरे वा, thank you thank you thank you आप्पा. मी आता कब्बशीनं चिन्ह लिहितो.
पण मंगू नाना, पार्टीन नाव काय ठेवशी यार?
मंगू नाना इथे तयारी राहिनी बाय, पैसा बी मुकला खर्च होतील, पण निवडसूत का आपण?
निवडसू? अरे मी पार्टी काढताना बठा तिकीट हे मनकडे मागायला ते कोणीच जावा नाही काँग्रेसकडे बीजेपीकडे. बठ्ठा सांगते मंगू नानाने पार्टी मत जाणं असं आणि मग का सरकार यावं म्हणून पार्टी नाव काय नाही झालं?
मंगू नाना, तुमले मानणं पडी मात्र बाई, तुम्ही बरोबर राजकारण मग घुशी चालणार. खरंच तुम्ही डोकं लावा आणि एकदम भारी काम आहे, एकदम भारी डोकं लावले तुम्ही.
हा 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 मला ते समजी गे. मी पार्टी नाव ठेवत होते डोकं लाव पार्टी. मी डोकं लावले का मग ते डोकं लाव पार्टी आणि आपलं चिन्ह राहील कब्बशी. आपल्या पार्टी नाव काय राहते? डोकं लाव पार्टी. डोकं लाव पार्टी नाव बी मस्त शे.
चाली भाऊ, तुला आवडलं ते आमले बी आवडलं.
नवीन विचार कर रे मंगू नाना. आई कशी वाटी रे डोकं लाव पार्टी? डोकं लाव म्हणजे उपाधी करा नाट ते.
तशी नाही आप्पा, डोकं लाव पार्टी म्हणजे हुशार पार्टी. मी कशी डोकं लाव तशी डोकं लाव पार्टी का हो अण्णा?
मग तुमले त्या तुमले काय तुमनी इच्छा आहे, ठेवा डोकं लाव पार्टी आणि चिन्ह गब्बशी.
आता मी काल धुळे द्या पोलीस स्टेशन करी आणि मग दाखा कशा पैसा येते ना आपल्याकडे आणि कशा आपण डेव्हलपमेंट करतो पट्टी. चला मी जाईस, धुळे जाईस, काल दिन भेटू मग तुमले आपण ठरवू कुठली रणनीती.